गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत आपले पाल्य प्रवेशित करण्यासाठी मातृतीर्थ सिंदखेड राजाचे माननीय आमदार मनोज नंदाताई देवानंदजी कायंदे यांनी आवाहन केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने माननीय आमदार मनोज कायंदे यांच्याप्रती आभार व्यक्त केले आहेत. युडायस प्लसवर माहिती भरताना झालेल्या त्रुटीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थी प्रविष्ट असताना सुद्धा निकषाप्रमाणे शिक्षकांची पदे मान्य झालेली नाहीत. राज्यातील अनेक शाळांमध्ये सहाय्यक शिक्षकांची पदे शून्य मान्य झाली आहेत. 19 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार प्राथमिक शाळेतील पटसंख्या 100 पर्यंत कमी आल्यास मुख्याध्यापक पदाला संरक्षण दिलेले आहे. मात्र राज्यात अनेक शाळांमध्ये 100 पेक्षा अधिक पटसंख्या असताना सुद्धा मुख्याध्यापकाचे पद अमान्य करण्यात आले आहे. यामुळे हजारो शिक्षक अतिरिक्त ठरण्यासोबतच विद्यार्थ्यांना शिक्षक मिळणार नाही अशी भीती निर्माण झाली आहे. या संबंधाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने 29 मे रोजी शासनाकडे निवेदन पाठवून प्रत्यक्ष पटसंख्येवर आधारित शिक्षक निश्चिती करणे, मुख्याध्यापक पद मान्य करणे अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे भरलेल्या माहितीसाठी शिक्षक व मुख्याध्यापकांना जबाबदार न धरण्याची विनंती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे व सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी शासनाकडे केलेली आहे. वर्धा जिल्ह्यातील 13 पीडित पालकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करून संच मान्यता निकषात बसत नसलेल्या शाळांना शिक्षक दिले नाहीत तर विद्यार्थ्यांना कोण शिकवेल असा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे न्यायालयाने वर्धा जिल्हा परिषदेच्या काजळसरा, समुद्रपूर, तरोडा, मदनी, पोरगव्हाण, करंजी भोगे, तारासावंगा, बाबुळगाव खोसे, बोरगाव हातला, वर्धा व शेगाव खुर्द या 10 शाळांच्या बाबतीत तातडीने यथास्थिती ठेवण्याचा अंतरिम आदेश दिला आहे. पालकांच्या वतीने नागपूर येथील विधिज्ञ प्रदीप क्षीरसागर यांनी बाजू मांडली. माननीय न्यायालयाने 23 जून पर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश शासनाला दिले आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यवतमाळच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवार दिनांक 26 मे रोजी विश्रामगृह यवतमाळ येथे राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे, आदिवासी विकास मंत्री माननीय आमदार प्राध्यापक अशोकराव उईके, माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यवतमाळचे जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे, जिल्हा उपाध्यक्ष संजय काळे, ग्राहक भंडारचे अध्यक्ष आशन्ना गुंडावार, उपाध्यक्ष विजय लांडे, गजानन गिरी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भूमन्ना कसरेवार, पुंडलिक बुटले आदी उपस्थित होते.
दिनांक 15 मे 2025ला शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांच्या निर्देशानुसार व उपस्थितीत प्राथमिक शिक्षक संघटनांचे राज्याध्यक्ष व सरचिटणीसांची आभासी सभा संपन्न झाली. शैक्षणिक सत्र 2025-26 प्रवेशोत्सव, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांतील विद्यार्थी प्रवेशित संख्या वृद्धी अनुषंगाने सविस्तर चर्चा झाली. राज्याचे शिक्षण आयुक्त माननीय सच्चिंद्र प्रताप सिंग यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. प्राथमिक शिक्षण संचालक माननीय शरद गोसावी, बालभारतीचे संचालक माननीय कृष्णकुमार पाटील, राज्य उपसंचालक माननीय डॉक्टर रमाकांत काठमोरे, अनेक विभागांचे शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्यासह संघटनांचे पदाधिकारी सभेत सहभागी झाले होते. 2.5 तास चाललेल्या संवादातून शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी अडचणी विशद केल्या. शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनाच्या दृष्टीने आपली प्रतिबद्धता व्यक्त केली. माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदय, माननीय शिक्षण आयुक्त यांनी शिक्षकांच्या सकारात्मक काम करण्याच्या संबंधाने आपला विश्वास व्यक्त केला, अशी माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी दिली आहे. भंडारा जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करणे, शिक्षण सेवक पद रद्द करणे यासह शाळा, विद्यार्थी व शिक्षकांच्या अन्य प्रलंबित प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा भंडाराच्या शिष्टमंडळाने नागपूर विभागाचे शिक्षक आमदार माननीय सुधाकर आडबाले यांची विश्रामगृह भंडारा येथे भेट घेतली. जिल्हांतर्गत बदल्या करताना अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहू नये यासाठी रँडम राऊंड म्हणून 7वा टप्पा राबविण्यात येतो. बदली प्रक्रियेनंतर शासनाकडून आंतरजिल्हा बदली व पवित्र पोर्टलद्वारे नवीन नियुक्ती होणार आहे. त्यामुळे रँडम राऊंडचा 7वा टप्पा रद्द करावा, तसेच संपूर्ण बदली प्रक्रियेत राज्यात एक वाक्यता असावी अशी मागणी ग्रामविकास विभागाकडे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने निवेदनाद्वारे केली आहे. दिनांक 15 मे रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या शिष्टमंडळाने प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांची भेट घेऊन शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांच्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद तौंदकर, प्रभाकर कमळकर, सौ संगीता अस्वले, शरद केनवडे, प्रमोद भांदिगरे, संतोष पाटील, विजय डोंगरे, संजय आपटे आदी उपस्थित होते, अशी माहिती पुणे विभाग राज्य प्रसिद्धी प्रमुख हरिदास वळणे यांनी दिली आहे. नाशिक जिल्हा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे यांच्या नेतृत्वात शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव यांची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर केले गेले. यावेळी सरचिटणीस साहेबराव पवार, कोषाध्यक्ष शैलेशजी आहेर यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या मालेगाव तालुका शाखेचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल प्रमोद बच्छाव यांचा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी सन्मान केला. याप्रसंगी शिक्षक समितीचे राज्य पदाधिकारी संजय पगार, जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब पवार, बारकू चव्हाण यांच्यासह संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्याचे मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते माणुसकी फाउंडेशन निफाडचा समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे यांना प्रदान करण्यात आला. दिनांक 14 मे रोजी विविध मागण्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जिल्हा परिषद अमरावतीचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात 113 शिक्षकांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती मिळालेली आहे. पदोन्नतीचे आदेश निर्गत केल्याबद्दल प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आभार मानत सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी दिली आहे. आंतरजिल्हा बदलीने जालना जिल्ह्यात आलेल्या शिक्षकांचे DCPS खाते NPS मध्ये वर्ग करण्याचा प्रस्ताव प्रदीर्घ काळ प्रलंबित होता. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सतत पाठपुरावा करून DCPS to NPS हा प्रश्न मार्गी लावला असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष मधुकर काकडे यांनी दिली आहे. मोफत गणवेश योजनेसाठी दिले जाणारे 300 रुपये प्रति गणवेश अनुदान व बूट मोजांसाठी दिले जाणारे 170 रुपये अनुदान अपुरे असून ते वाढवून देण्यात यावे. तसेच UDISE प्रणालीत मागील वर्षीच्या पटसंख्येवर गणवेशाचे अनुदान न देता प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात गणवेश अनुदान देण्याची मागणी शिक्षक समितीचे नागपूर जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील 51 शिक्षकांच्या वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकाच्या रकमा खात्यावर जमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सतत पाठपुरावा केला. यासाठी हातकणंगले तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले, अशी माहिती शिक्षक समितीच्या पश्चिम महाराष्ट्र विभागाचे प्रमुख अर्जुन पाटील यांनी दिली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.